प्रभाग क्रमांक पंधराचे शिवशाहू आघाडीचे उमेदवार चाळके, खारगे, पाटील, नाईक यांची शक्ती पदयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी महानगरपालिका दोन हजार सव्वीस सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने शिवशाहू विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक पंधरामधील उमेदवारांच्या वतीने रविवार अकरा जानेवारी रोजी सकाळी मोठ्या उत्साहात लिंबू चौक येथून शक्ती पदयात्रेला प्रचारास प्रारंभ करण्यात आला. यावेळी शिवशाहू विकास आघाडीचे नागरिकांचा मागास प्रवर्ग अ चे अधिकृत उमेदवार श्री सनी महादेव खारगे, सर्वसाधारण महिला ब सौ हिमानी सागर चाळके, सर्वसाधारण महिला क सौ मंजुळा प्रतापगोंडा पाटील, तसेच सर्वसाधारण गटातील उमेदवार ड श्री राजवर्धन संभाजीराव नाईक उपस्थित होते. यावेळी उमेदवारांनी थेट मतदारांशी संवाद साधत प्रचाराला गती दिली. पदयात्रेच्या माध्यमातून घरोघरी भेटी देऊन मतदारांशी संवाद साधण्यात आला. यावेळी प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला सक्षमीकरण तसेच युवकांसाठी रोजगार व संधी निर्माण यावर आपला भर राहण्याबरोबरच शहराच्या प्रगतीसाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून मतांच्या रूपाने आपला आशीर्वाद द्यावा, अशी साद चारी उमेदवारांच्या वतीने नागरिकांना घालण्यात आली. या प्रचारप्रसंगी माजी नगराध्यक्षा सौ मेघा चाळके, माजी नगरसेवक सागर चाळके, माजी नगरसेवक संभाजीराव नाईक यांच्यासह परिसरातील महिला, नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिव धैर्य, शाहू न्याय, शहर विकास, येणार येणार, गप बशी येणार या घोषणांसह संपूर्ण परिसर दणाणून सोडत शिवशाहू विकास आघाडीने प्रभाग क्रमांक पंधरामध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून आले. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.